या आढावा बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, आत्ताच ज्यांनी अतिशय सविस्तर असं आपलं मनोगत व्यक्त केलं ते जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, देगलूरचे माजी आमदार सुभाषरावजी साबणे, आमचे बंधू ॲडव्होकेट भाऊसाहेब देशमुख गोरठेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे सरचिटणीस दिलीपराव धर्माधिकारी, मोहम्मद खान पठाण, डॉक्टर विक्रम देशमुख, नांदेड शहराचे कार्याध्यक्ष माधवभाऊ पावडे, ज्यांनी परवा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, ते आमचे तरुण सहकारी शिरीष भाऊ गोरठेकर, कैलास गोरठेकर, दुसरे आमचे ज्येष्ठ सहकारी आणि धर्माबादचे नेते राम पाटील बन्नाळीकर, महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस वसंतरावजी सुगावे, उत्तमराव सोनकांबळे, अशोकराव पाटील मुगावकर, शिवाजीराव कनकट्टे, युवकचे अध्यक्ष बालाजी शिंदे, मोहसिन पठाण, कामगार आघाडीचे आमचे श्रीयुत नागापूरकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विनायकराव पाटील मांजरमकर, धर्माबादचे शिवराज गाडीवान, अशोकराव वडजे, दिगंबरराव शिंदे मांजरमकर, राष्ट्रवादीचे कंधारचे अध्यक्ष मनोहरराव भोसीकर, उमरीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, धर्माबादचे अध्यक्ष दीपक पाटील चोळाकेकर, बिलोलीचे अध्यक्ष रणजित हिवराळे, देगलूरचे अध्यक्ष राहुल देसाई, दुसरे माझे सहकारी उमरीचे आमचे नेते सुधाकररावजी देशमुख, लोह्याचे अध्यक्ष आमचे शत्रू महाराज, जीवनराव चव्हाण, मारुतराव वाडेकर, ॲडव्होकेट आमच्या नाज मॅडम, भाग्यश्रीताई गायकवाड, अंबर्डीताई, देगलूर शहराचे अध्यक्ष देवेंद्र मोतेवार, ॲडव्होकेट अंकुजी देसाई, ज्यांनी परवा दादाच्या उपस्थितीमध्ये देगलूरच्या कार्यक्रमात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, ते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष कैलासवासी बाबाराज एंबडवार यांचे चिरंजीव सुनील एंबडवार, कृषी उत्पन्न बाजार समिती देगलूरचे माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर, उपसभापती पंकज देशमुख करटकेरकर, प्रभाकर मोरे अंचुलीकर, सचिन बेंद्रीकर, हौसाजीराव तोडे. आता खरं तर खूप मोठी यादी आहे आणि शिवराज पाटलांनी खूप वेळ या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यामुळं सर्वांची माफी मागून सर्वांची नावं या ठिकाणी घेणार नाही. ज्यांच्याकडे संचालनाची जबाबदारी आहे आमचे सहकारी श्रीपद पाटील शिंदे, मंचावर उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंडळी, समोर उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, पत्रकार मित्र आणि तरुण मित्र, आमच्या भगिनी आणि उपस्थित बंधूंनो, आम्ही जिल्हाभर राष्ट्रवादी काँग्रेसची आपली ताकद काय, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर एक करण्यासाठी काय करावं लागेल, यासाठी खतगावकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळा जिल्हाभर दौरा करतोय. अर्धापूरला जाऊन आलो, मुदखेडला जाऊन आलो, भोकरला जाऊन आलो, मुखेडला जाऊन आलो, आज नायगावला आहे, उद्या माहूरला आहे, किनवटला आहे, देगलूरचा दौरा झाला, उमरीचा झाला. आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसची आगेकूच आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, हे अतिशय दाव्याने सांगतो. आता शिवराज पाटलांनी सांगितलं की जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, याच्यावर आमचा झेंडा फडकणार आहे. तुम्ही ह्या स्टेजवरची जर मंडळी बघितली आणि इतर पक्षात असलेली मंडळी बघितली, यांनी किमान एक एक दोन दोन जरी जिल्हा परिषदेला उमेदवार निवडून आणले तरी जिल्हा परिषदमध्ये राष्ट्रवादीची सत्ता येऊ शकते, माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. हे वातावरण निर्माण होत आहे. खतगावकर साहेब आहेत, घाटे साहेब आहेत, साबणे साहेब आहेत, मोहन अण्णा आहेत, गोजेगावकर साहेब आहेत, तिकडं बाळासाहेब रावणगावकर आहेत, तिकडं शिवराज पाटील होटाळकर आहेत, कितीतरी आणखी नावं घेता येईल. आणि ज्याची कमी होती ते गोरटेकर कुटुंबही पुन्हा आलं. आणि आत्तापर्यंत दादांचा प्रवेश प्रवास या जिल्ह्यामध्ये चार वेळेस झाला. आणखी मोठ्या प्रमाणावर मागणी आहे की दादांच्या उपस्थितीत आम्हाला प्रवेश करायचा आहे. आणि मला वाटते की येणाऱ्या काळामध्ये अजितदादांच्या नेतृत्वात आणखी राहिलेले सगळे लोक हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील याच्या मना बिलकुल माझ्या मनामध्ये शंका नाही. त्याचं कारण काय? काम करण्याची पद्धत ही अजितदादाकडे कशी आहे? मी असेल, खतगावकर साहेब असतील, आणि मनार धरणाच्या लायनिंगचा प्रश्न, मायनिंगचा प्रश्न त्यांच्याकडे मांडला. गोजेगावकर साहेबांनी, घाटे साहेबांनी लेंडी धरणाचा प्रश्न मांडला. शिरीष भाऊने त्या ठिकाणी पैनगंगेचा प्रश्न मांडला. आणि प्रवेश झाल्याच्या नंतर अतिशय तिसऱ्या दिवशी या बैठका लावल्या आणि सांगितलं की हे काम एवढ्या दिवसात पूर्ण झालं पाहिजे, हे काम एवढ्या दिवसात पूर्ण झालं पाहिजे. केवळ बैठक लावून बैठकीचा फार्स हा अजितदादांनी केला नाही, तर तशा पद्धतीच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना असं वाटायला लागलंय की शेतकऱ्यांचं ऐकणारा, शेतकऱ्यांचं समजून घेणारा आणि शेतकऱ्यांच्या बाजूनं प्रश्न सोडवणारा नेता कोण, तर त्याचं नाव अजितदादा पवार आहे. या भावनेनं लोक सगळे काम करतायत. बॅकवॉटरचा प्रश्न त्या ठिकाणी शिरीष भाऊनी मांडला, त्याचे पंचनामे, त्याची सविस्तर सर्वे करायला आदेश दिले. येणाऱ्या काळामध्ये त्याचा सर्वे होईल आणि जे कायम बुडीत क्षेत्र राहणार आहे त्यांना मावेजा देण्याची भूमिका देखील आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात होते. कोण काय करते याच्यावर मला फार जास्त बोलायची गरज नाही, हे तुम्हाला जाणून आहे. पण दुर्दैवानं आपल्या इथं होतंय काय की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे दोन समीकरणं दुर्दैवाने इथं जोडलेली आहेत. आता आपणच बघा ना, एखादा कार्यकर्ता आहे आमचा, तो खूप काम करतो, लोकांच्या सुखात राहतो, दुःखात राहतो, दवाखान्याचं काम असेल चोवीस तास रस्त्यावर राहतो. आपले कार्यकर्ते एरवी सांगतात सगळे की त्याच्यासारखा कार्यकर्ता नाही. आणि जेव्हा आम्ही निवडणुकीचे इंटरव्ह्यू घ्यायला येतो तेव्हा म्हणतात साहेब त्याच्यासारखा नाही, पण त्याच्याजवळ काहीच नाही. मग त्याच्या बरोबरीचा माणूस आपल्याला बघावा लागेल. आता त्याच्या बरोबरीचा तुम्ही बघितला तर अतिवृष्टीमध्ये कुठं होता हो? मग आता आपण जर हेच करत राहणार असेल तर चांगला माणूस कसा निवडून येईल? चांगल्या माणसाला आपण केवळ त्याच्याजवळ संपत्ती नाही म्हणून जर संधी देणार नसाल तर काम कोण करेल? आणि जो कोणी काम करतो निवडून येतो त्याचं तरी काय चुकलंय? जेवढं खर्चलं त्याच्या दुप्पट काढावं लागेल ना त्याला. एक दाणा पेरून हजार दाणे काढायचे, एक रुपया टाकायचा आणि लाख रुपये काढायचे. हे तत्व सगळीकडे सुरू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्याची सुद्धा अडचण होते. पण एक गोष्ट सांगतो की प्रत्येक निवडणूक केवळ पैशावरच होते असंही लोक समजू नका. जेव्हा मी लोकसभेची निवडणूक लढवली तेव्हा मी पासांगालाही नव्हतो, होतो का इमानदारीने सांगायचं. आताही हो का त्याच्या पासांगाला? मग निवडून कोण दिलं? तुम्ही दिलं ना. तुमच्या मनात यावं लागते की नाही, हा काम करणारा कार्यकर्ता याला निवडून द्यायचंच आहे. आता दिल्यावर घ्या, नको म्हणाल नाही कोणी, कोणी हायब्रिडचे दाणे विकून देणार झाले तुम्हाला. पण आपलं काम कोण करते, आपण ताकद कोणाच्या मागे लावली पाहिजे, ही जर भूमिका घेतली तर मला वाटते त्या ताकदीचे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नंबर एकचे कार्यकर्ते. मी आता धर्माबादच्या मंडळीला बोलत होतो, आमच्या अशोकरावला भाषण फार जमत नाही, काम करणारा कार्यकर्ता आहे, बाते कम काम ज्यादा. आणि त्याने सांगितलं की आमच्या धर्माबादमध्ये एवढे अर्ज कार्यकर्ते घेऊन गेले. देगलूरला तर अडीचशेच्या बरोबर माझ्या कोकर साहेब, अडीचशेच्या वर कार्यकर्त्याने अर्ज नेले.
आता बघा ना बरबडा सर्कलमध्ये कशी लढाई चालू आहे, आहे की नाही? अशीच परिस्थिती सगळीकडे आहे. सगळ्याला वाटायला की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट मिळालं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये आमचे मुस्लिम बांधव भगिनी, दलित बांधव भगिनी, बहुजन समाजाचे बंधू भगिनी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत आहेत. कारण त्यांना असं वाटते की सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष कुठला असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस आहे. बाकी कुठल्या ना कुठल्या पक्षाला कोणातरी धर्माचं जातीचं लेबल लागलं असेल, पण हा पक्ष आहे की सगळ्या जाती धर्माचा विचार करून सगळ्या जाती धर्माच्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका घेणारा पक्ष आहे. आम्ही सत्तेमध्ये लहान भाऊ आहोत, पण अजितदादांचं मंत्रिमंडळ बघा, अजितदादाच्या मंत्रिमंडळामध्ये कोणाकोणाला संधी आहे? हसन मुश्रीफ साहेब, आदिवासी समाजाचे नरहरी झिरवळ साहेब, दलित समाजाचे अण्णा बनसोडे साहेब, ओबीसीचे माळी समाजाचे नेते छगन भुजबळ साहेब, धनगर हटकराचे दत्ता मामा भरणे, ओबीसीच्या आदितीताई तटकरे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालण्याचं काम अजितदादांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. मध्ये एम एल सीच्या जागा भरल्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला दोन जागा आल्या, त्यातली एक जागा अजितदादांनी इद्रिसभाई नाईकवाडे या मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला दिली. म्हणजे एकंदरीत सगळ्या समाजाला घेऊन चालण्याची भूमिका ही अजितदादांच्या माध्यमातून निर्माण होत आहे. म्हणून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वाढवतोय. शिवराज पाटलांनी सांगितलं की तीस पर्यंत आमच्या जागा येतील. शिवराज पाटील, हीच परिस्थिती किनवट माहूर भागात आहे, हीच परिस्थिती सगळ्या भागात आहे. आणि मला असं वाटते की एक हाती सत्ता जिल्हा परिषदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची आल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं वातावरण आहे. फक्त तुम्ही सोबत पाहिजे. शेवटी आम्ही उमेदवार देताना विचारणार कोणाला आहे, तुम्हालाच विचारणार आहे. पण एखाद्या वेळेस आमचा चुकून निर्णय झाला तर आम्ही केलेली चूक तुम्ही माफ करून त्या उमेदवाराला निवडून देण्याचं काम केलं पाहिजे. काम सांगा, काम करायसाठी आम्ही आहोत.
माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, मी सकाळी आठ वाजता खुर्चीवर बसतो, बरोबर आहे अशोक पाटील? कुठे गेले मुगावकर? आठ वाजता माझ्याकडे आपण अनेक वेळेस आला असाल, कोणी फोन केला असेल. आमची तर हालत अशी आहे, तुमच्या आशीर्वादाने मी खासदार होतो. मला एक रात्री अडीच वाजता फोन आला. मला असं वाटलं त्या कार्यकर्त्याचं काही महत्त्वाचं काम असेल, शेवटी एवढ्या उशिरा फोन करते, पण त्याची आणखी रात्र झाली नव्हती बिचाऱ्याची. त्याने मला फोन केला, साहेब कुठे आहे? मी म्हणलं दिल्लीला आहे. दिल्लीला कुठे आहे? मी म्हणलं घरी आहे. काय करायला म्हणलं. आणि म्हणलं अडीच वाजता रात्री काय करणार आहे मी, तुझं काय काम आहे? ते म्हणलं काही नाही, तुम्ही कुठे आहेत बघावं म्हणून फोन केला म्हणून. तरी फोन घेतो, तरी त्याच्यावर रागावलो नाही, कारण ते प्रेम करणार आहे. आता अडीच वाजले, त्याला कळलंच नाही आता कसं बसला असेल ते मला माहीत आहे ना, त्या नवीन काय त्याच्यात, त्याही कार्यकर्त्याला आपल्याला सांभाळून घ्यावं लागेल. पण आपल्या एका फोनमुळं काही घटना घडली तर त्याला जीवदान मिळू शकते. आपल्या एका फोनमुळं कार्यकर्त्याचं काम होऊ शकते. याच्यामुळं सातत्यानं संपर्क राहणार आहे. मजगावकर साहेबाकडे बघा, तिथं हेच चालू आहे, गुरुद्वारा असल्यासारखं लंगर. आणि हीच परिस्थिती जवळपास आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यामध्ये आहे. म्हणून मला खूप गोष्टी बोलण्यासारख्या होत्या, त्या सगळ्या खोलामध्ये मी अधिक जाणार नाही. शिवराज पाटलांनी अतिशय आपलं मनोगत व्यक्त करून या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. शिवराज पाटील एक उमदं नेतृत्व म्हणून आपण त्यांना जिल्ह्याचा अध्यक्ष केलं, पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकला आणि त्यांच्यावर जी जबाबदारी टाकली ते निमूटपणे अतिशय नम्रपणाने पक्षाची पार पाडतायत. म्हणून पक्षामध्ये जी वाढ होते त्याच्यामध्ये पक्ष संघटनेचा देखील वाटा असणं आवश्यक असते आणि ते काम करतायत. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये खतगावकर साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सगळे मिळून ही राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एकचा पक्ष केल्याशिवाय राहणार नाही, एवढे या ठिकाणी सांगतो. धर्माबाद आणि उमरीच्या नगरपालिकेची निवडणूक आहे, नायगाव नगरपंचायतीची निवडणूक यापूर्वी झालेली आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे. आत्ता जर वातावरण बघितलं तर धर्माबाद आणि उमरी दोन्ही नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा शंभर टक्के फडकेल. नायगाव उमरी पंचायत समिती, नायगाव उमरी आणि धर्माबाद तिन्ही पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकेल अशा पद्धतीचं वातावरण आहे. त्या वातावरणामध्ये आपण देखील सामील व्हावं अशा पद्धतीची आग्रहाची विनंती करतो. आणि आत्तापासून घरोघर राष्ट्रवादीची घड्याळ, राष्ट्रवादीचे विचार, अजितदादाबद्दलची माहिती आपल्या कार्यकर्त्यांनी पोहोचवण्याचं काम करावं. शिवराज पाटलांनी एक उल्लेख केला की काही कार्यकर्त्यांची पदं द्यायची राहिली, ही गोष्ट निश्चित आहे की वरच्या लेवलला एक ठरलेलं आहे की जिल्हा पातळीवर पदं देताना भारतीय जनता पक्षाला पन्नास टक्के, राष्ट्रवादी आणि शिवसेनेला पंचवीस पंचवीस टक्के आहे. त्याच्यामुळं ज्या कार्यकर्त्याला आम्ही निवडणुकीत संधी देऊ शकणार नाही, ज्यांनी राष्ट्रवादी वाढवण्याचं काम केलं, अशा सगळ्या कार्यकर्त्याचा त्या समितीवर विचार केला जाईल, एवढे या ठिकाणी सांगतो. कमी वेळामध्ये अतिशय मोठ्या संख्येनं आपण सगळेजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्याचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.